मंडईतून कोबी विकत आणल्यानंतर त्याची भाजी करायची का त्याच्या वड्या करायच्या का त्याचा भात करायचा का त्याचा राईस करायचा, असे अनेक रेसिपीज आपल्या डोळ्यासमोर नुसत्या फेर धरून गोल गोल फिरत असतात. पण यातलं नक्की करायचं काय हा एक आपल्याला प्रश्न पडतो. आणि मग शेवटी असं वाटतं की जाऊ दे ना, कोबीची आपली नेहमीसारखी हरभऱ्याची किंवा मुगाची डाळ भा-, घालून भाजी करावी आणि आपला स्वयंपाक करून घ्यावा. पण तुमच्याबरोबर मी आज एक अशी रेसिपी शेअर करणार आहे, ती करायला सोपी, वन डिश मील आणि मुख्य म्हणजे तुम्ही केव्हाही केली तरी झटपट होणारी अशी रेसिपी. त्यातून तिचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही डब्यामध्ये सुद्धा घेऊन श-, जाऊ शकता, मुलांना सुद्धा डब्यात देऊ शकता. आहे की नाही, किती त्या रेसिपीचे फायदे आहेत. अशी ही कुठली रेसिपी आहे, त्याचं नाव काय आहे ते बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊया. येताय ना मग, अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट होते. आता आपण cabbage राईस करणार आहोत बरं का. त्याच्याकरता आपण पहिल्यांदा तेल घालून घेतो. आपण साधारण एक दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि एक वाटी तांदूळ आपण मोकळा शिजवून घेतलाय. तेल तापलं की आपण त्याच्यामध्ये एक चमचाभर लसूण घालूयात, एक अर्धा चमचा आपण आलं घालणार आहोत. हे छान आपण परतून घेऊया. cabbage राईस सुद्धा दोन तीन प्रकाराने करतात बरं का. आता आपला लसणाचा रंग बदलत आलाय, थोडासा तो गुलाबीसर होऊ द्यायचा. कच्चा लसूण राहिला नस पदार्थांमध्ये की तो छान लागत नाही. त्याच्यात ही कमी तिखट मिरची आपण एक चमचाभर मिरची घातली. आता एक कांदा आपण बारीक चिरून घेतलेला आहे, तो आपण कांदा घालूया. कांद्याचा पण कच्चेपणा जाऊस्तोवर आपण परतून घेऊया. आपला कांदाही छान परतला गेलेला आहे. आता त्याच्यात आपण एक दोन चमचे मटार घालूया. आपण फ्रोझन मटारच घेतलेला आहे, तो थोडासा आपण कांद्याबरोबर परतून घेऊया. हा कोबी आहे, हा आपण छान बारीक बारीक चिरून घेतलाय, तो आपण त्याच्यामध्ये घालूयात. अंदाजे दोन वाटे आपण कोबी घालूया. कोबी आपण परतून घेणार आहोत, पण अगदी आपण कोबीच्या भाजीला जसा शिजवतो की नाही तसा मात्र शिजवायचा नाहीये बरं का. थोडासा तो वाफवला गेला पाहिजे तेलामध्ये, एवढं फक्त बघायचं, मात्र हलवायचं हं, नाहीतर काय होईल आपल्या कोबीचा रंग बदलून जाईल. हा थोडासा चायनीज पद्धतीचा कोबी राईस करतोय आपण, त्यामुळे काय आहे की त्याच्यामध्ये चायनीज कुठलेही पदार्थ असतील तर त्याच्यामध्ये भाज्या ज्या असतात त्या खूप शिजवत नाहीत, अशा थोड्या कच्चटच असतात त्या, आणि त्यामुळेच त्या चायनीज पदार्थ वेगळे आणि छान लागतात. हे पहा, आता कोबी आपला किती मगा किती घातला होता आणि आता कमी झाला आहे की नाही, म्हणजे आपला कोबी चांगला वाफवला गेला. आता ह्याच्यामध्ये आपण बाकीचे मसाले घालूया. एक दहा बारा मिरे असे अर्धवट कुटून घातले.
त्याच्यात आता आपण हा डार्क सोया सॉस आहे बरं का. डार्क सोया सॉस जो असतो ना तो साधारण आपण स्वयंपाकामध्ये वापरतो. तर हा एक चमचा आणि थोडासा वरती असा आपण डार्क सोया सॉस घातलाय. तर आता मी हा भात तयार करून घेतलाय, मोकळा शिजवून घेतलाय. शिजवताना त्याच्यामध्ये दालचिनी, तमालपत्र, एखादा वेलदोडा घालून थोडं चवीला मीठ घालून शिजवून घेतलाय. आता आपल्याला लहान पातेल्यात जर आपल्याला एखादा स्वयंपाक करायचा असेल तर अशा वेळेला मी गॅस बंद केला आणि ही परतलेली कोबी जी आहे ती आपण या भातात घालून घेऊया. आणि नंतर हा जो भात आणि कोबी आपण एकत्र करून घेऊया. नंतर आपण आपल्या त्या कढईत घालूयात, म्हणजे काय होईल की आपल्या भाताला सगळा मसाला व्यवस्थित लागेल. भात छान आपण हलवून घेतलाय. त्याच्यामध्ये आता आपण चवीपुरतं मीठ घालणार आहोत. सोया सॉस थोडासा खारट असतो बरं का, म्हणजे त्याच्यात मिठाचं प्रमाण असतं, त्यामुळे ज्यावेळेला सोया सॉसचा आपण वापर करतो त्यावेळेला आपण नेहमी मीठ थोडं कमी घालावं. आता याच्यामध्येच आपण समजा लसूण छान तेलामध्ये तळून असे गुलाबीसर करून घेतले आणि या भातावर टाकले तर याला burn garlic cabbage fried rice असं म्हणतात, आहे की नाही. म्हणजे एक आपल्याला बेसिक कृती यायला लागली किंवा त्याची माहिती आपल्याला कळली किंवा त्याची रेसिपी आपल्याला कळली की आपण त्याचे अनेक त्याचे आपण दोन तीन प्रकाराने ती करू शकतो. तर आपला भात पण झालेला आहे, कारण आपल्याला जास्त परतायचा नाही, नाहीतर आपले भाताची शीतं पण तुटतील आणि कोबी पण जास्त शिजली जाईल, हो की नाही. आता आपण गॅस बंद करूया आणि गरम गरम cabbage राईस आपण सर्व करूया. तांदूळ शिजलेले असतील, कोबी जर आपली चिरलेली असेल तर अगदी सकाळी घाईच्या वेळेत सुद्धा ही रेसिपी आपली पाच मिनिटात तयार होते. आणि अशाच टिफिन करता आपल्याला रेसिपी हव्या असतात, हो की नाही, किंवा संध्याकाळी दमून आल्यावर अशीच रेसिपी आपल्याला हवी असते. अशाच रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि आपले इंस्टाग्राम तेही बघायला विसरू नका. धन्यवाद.